या हार नारळ द्यावं लागेल त्याला आता. या काय लिस्टी बी काय हाताला लावून आले म्हणजे आणली शंभर टक्के वाटतं. मग बाईला पैसे नको, चॉकलेट पाहिजे. तुला काय पाहिजे रे? तुला पाहिजे कोण का दुसरी बायको आहे का तिथं भांडी घासायला येईन ती?
त्या काय कोण असू दे.
Hey guys, good morning. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू करा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. तो चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. इथे जगात जेवणाची रेसिपी चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ओम नमः शिवाय करा माते की जय. ओम नमः शिवाय, हर महादेव, तुलसी माते की जय. गाईज चला पाय वगैरे पडून लई बेकार ऊन टाकलाय, कडक गरम व्हायला लागली. आता तयारी झाली तरी पण घाम फुटायला लागला, आवडी गरम होते. चला, आणि आज हर्षूचा पहिला दिवस शाळेचा, कुशूबाईचा पहिलाच दिवस, पण तो काय आज स्कूललाच नाही गेला. मग आपली कॉफी पण रेडी झाली. भरपूर दिवसांची आंघोळ झाली, कॉफी पित आहे.
बाबा इकडे येऊ नका आता, पाय पारशू देऊ, पाय पारशू.
इकडे काय
त्यांनी डबा येतो त्या सफेद,
बघा, हिने लक्ष्मण रेखा ठेवली इथं, त्याचे तिचे पार मिनी नाही करायला पाहिजे असं नाही.
त्यांची सफेद डबा द्या फ्रीज मधनं.
चला काय जेवायला बनवतस?
आणि वाटून भाजी भेल बिड्डा आणि दुःख ते द्या म्हणा, एक डबा द्या.
माझ्यासाठी आहे ना? ओके, कुठशी आहे? चला गाईस, कॉफी आणली. निचडी राहायला लागतंय, नाही तर वल्ली ना सर्व चिकट चिकट होते तवरा बघ वल्ले वल्ले. आता हर्षी टाइम झालाय, अकरा वाजलं. हे बघा साडे अकरा झालं, अकराला सुट्टय, तर याचा टाइम झालाय. भाई मला दोन तीन फोन झाला असं बाहेर बाहेरशी. भाई बोलता आतमध्ये जायच नाही, बाबाला चिकटूनच राहिलाय बोलता. <laughs> बघत आले हो समजा. कॉफीचा एक पण घोट नाही मारला तर हर्ष आला. चला मजा घेऊ, चला पाहिजे. <laughs> कुठं रे आहे? कुठं आहे? रिक्षा नाही का?
रिक्षा.
तो बघा रिक्षान गेलता, रिक्षान. बाई उतारला. ए काल्या
आला आला
या, हार नारळ द्यावं लागेल त्याला आता.
आला, खाऊ दिला का टीचरनी?
ए बाबा,
टीचरनी खाऊ दिला हर्षू?
ए स्पायडर पॅन,
अरे वा, मस्त. आता ठेवायचा स्कूल मधून आल्यावर.
ए स्पायडर पॅन, अरे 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 अरे
टिफिन खाला का? बघू, दाखव कसं खाल्लंय, दाखव हे पप्पाला. टिफिन बघू.
राहिलास का शालेन? हा काय रे,
बरा आला नाही तर काही नाही, नाही तर गाड्यात होता लास्टचा अर्धा तास बरोबर खेळला.
आता राहीन तर बरोबर.
आता होईल. तर गाडी चालवायला लागला तो
हातान खाला का?
नाही
मी नाही बनवला.
ए बाई, हातात नाही.
कालास तू नाही काय कालास? ए कालास काय काय कालास? पाहिज काला ऐ पाहिज काला.
खाऊ दिलाय बघू. टीचरनी काय दिला बाबा? एवढा दिला टीचरनी. टीचर काय बोलली तुला? कुची हीच का? असे कपडे नाही घालत स्कूलला. गाडी चालवली?
ऐ
सांग काय काय स्कूल मध्ये? गाडी आहे, अजून काय आहे? घसरगुंडी आहे ना?
ऐ टीचर काय बोलल्या मग? ए टीचर काय बोलल्या?
ट्रॅक्टर पण आहे.
टीचर काय बोलल्या मग?
परकी जुना कपडे घालून आला ह्यो.
टीचर काय बोलली तुला?
निस्ता उरते बाई, निस्ता उरते आल्यापासून <laughs> इकडून तिकडं.
ट्रॅक्टर पण होती.
विद्यार्थी विद्यार्थी सकाळी जाता जाता
आता उद्या पण जाशील ना? मग उद्या कसली टी शर्ट घालशील?
मित्र मिळते नवीन आता इथं गेलं.
उद्या स्पायडर पॅन हा असली घालशील?
ए उद्या मग येत का प्रका?
ही घालशील
ऐ ए ए काल्या
नाही? ती काय आणली ती आपण ती विशा मामाने आणली ती स्पायडर पॅनची.
<laughs>
मग कसली घालायची?
शालेय कपडे तरी महिना दोन महिने जात नाही.
कपडा येस का उद्या?
आता दुसरं ना, आता ही मासली ना,
का धुवून ठेव, उद्या पुस्तक घे.
ऐ
आता दुसरी
<laughs> सत्कार करायला लागेल त्याचा आता.
विद्यार्थी
दे धुवाला दे ना, उद्याला भरून
<laughs>
विद्यार्थी घामाघूम झालेला आहे.
ठेवत.
हा श्वेता नाही भेटला तुला?
त्याच्यावर जास्त बॉल घ्यायला चालू त्याला जोर नव्हता. उद्या मध्ये बॅट बॉल घेऊन Bat ball
तू खेळत होता. teacher काय बोलल्या मग तुला? हा
बॅट नाही, ते बॉल इथं आहे. मस्त फटका श्वेता तो खेळ.
ते आज नाही ना.
चला काला निस्ता उड्या मारतोय आल्यापासून. गाईज भाई तर जाम खुश आहे. चला कॉफी पिऊया आता आपण. आता उद्यापासून बरोबर राहीन तो. काही आलो खाली. गाडी बघा एकदम टकाटक आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर चाललोय पनवेलला. उद्या वटपौर्णिमा आहे त्याच्यामुळे चाललोय उद्या पनवेल. आता चाललोय पनवेलला हिला शॉपिंगला थोडी. काल पण गेलतो, <clears throat> काल काल नाही आली, भांडी घासायची आहेत बोलतं म्हणून आज निघलो. तिला वाटते मला काही कामात नाही ना. गणपती बाप्पा मोरया. चला
भाजी लागो.
काय आता मिनी ब्लॉग पण चालू केला आहे. म्हणजे मिनी ब्लॉगला काय आहे माहिती आहे का त्रास, त्यानंतर व्हॉइस टाकायला लागते ना. म्हणजे ब्लॉग एडिट करतानाच मला होत आहे, तर मी त्या कुठं करत राहावं, एक्स्ट्रा काही करायचा ट्राय करा नाही मी पण बघू द्या. मिनी ब्लॉग मागं बनवत होतो तसा बनवू, सक्सेस झालो तर झालो. इंस्टाग्रामच्या पेजला बघा माझा मिनी ब्लॉग, आवडला तर कमेंट करा. जय बजरंग.
आवडलं तर कमेंट करा आणि सांगा चांगलं आहे का कसं आहे, तसं मग रेग्युलर करायला. या गोष्टीसाठी कसा माणूस आहे ना, जे त्याच गोष्टीत पाहिजे आपल्याला. या झाला का त्या, त्या झाला का दुसरा, त्या इकडं तिकडं त्या, आणि काहीच पॉसिबल होई नाही. तर बघूया, ट्राय तर करत राहा. <laughs> काहीच पनवेलमध्ये आवरी गर्दी आहे ना, गाडी लावा जागा नाही. जीवाला कुठे ती टसकवली गाडी आणि हिला पाठवली, जा बरं तुझ्या तू काय असेल ते घेऊन ये, नाही तर टोचनवाल्याला काय इच्छा येतात आवरे कुठं भागाम फिरत असतील टोचनवाला. हे बघा चालले डोला वासून. या पण रिक्षावाल्यांच्या जागा म्हणजे गाडी लावली ती, पण आला तर झाला डबल करायला लागेल गाडी. गाईड शेटजी आली या, दोन मिनिटं बोलून एक तासान आली.
हो एक तास तरी कुठं
आणलास या काय लिस्टी बी काय हाताने लावून आली, म्हणजे आणली शंभर टक्के वाटतं.
तुम्हाला माहिती गेलं. <laughs>
काय काय
चला आता त्याला छत्री घेऊ दे ना, तर माझा जीव येईल.
हा चला कुशुला छत्री घ्यायला जायचंय बोल.
फोन केलता परत. इथं जायला लागले साईडला भाऊकोडीची माहित बाबा, जरा अंगण कष्ट कमी येईल. सगळा आयता पाहिजे
झाले भांडण, झाला बोलून. छत्रीसाठी छत्रीसाठी मॅटर.
मला कुठचीच गोष्ट नाही भेट.
तीन दुकाना फिरलो नाही भेटली तर मी काय करू?
तीन तर पुढचा दुकान नव्हता सगळा इंडाचा तेव्हा भेटत.
असं आहे का? काय झालं आता घरी
दरवाजा लाव पहिले.
छत्री चला पहिले जेवायला घेऊ, कारण की लय भूक लागली आता मला. ही तंदुरी सारखा मसाला. चला डुक्के गाईस, कालचं डुक्कं होतं ते आता घेतलं मस्त की जेवायला.
देव का रे तुला आहे बघ.
जेव बिवून झाला मस्त आहे की एक काम केला. चॉकलेट चॉकलेट दिली मला त्यांनी मित्रांनी, तुम्हाला वाटेल दुसरे कोणी. <laughs> चाललोय तर बँकेत. ऍक्च्युली बँकेत चाललेलो, पण तो मित्र भेटला त्याच्याशी मस्त आहे की त्याच्याशी बोलत बोलत टाइम झाला भरपूर. केस बघा, केस कसं झालं, सकाळी स्प्रे मारलेला लय बेकार झाला केस आता. लाईट येईल ती गरम झाली ना अशी लय बेकार. बँकेत झालं अर्जंट, कारण की बँक बंद व्हायला आली, दहा पंधरा मिनिटं राहिलं फक्त चार वाजायला. अर्जंट बँकेत चाललोय. आलो आता घरी बँकेत जाऊन. काय पाहिजे तुला? मग बाईला पैसे नको, चॉकलेट पाहिजे. तुला काय पाहिजे रे? तुला पैसे पाहिजे का? याला पैसे न याला पैसे नको, याला चॉकलेट, त्याला पैसे.
चॉकलेट आणि पैसे ना हजार चॉकलेट येतील, हजार हजार.
हा का बाबू, तुला पैसे नको ना?
हा, अरे असं चॉकलेट हजार येतील या पैसा.
पैसे नको ना तुला?
बोल, मला पैसे नको, चॉकलेट पाहिजे बोल. हा तुला पैसे पाहिजेत का?
पैसे मग काय चॉकलेट आहे.
चला आता मस्त फ्रेश वगैरे होतो. गाईज झालो आता फ्रेश. बच गया मोबाईल. चलो कॉफी बनवत लागली कॉफी. बघा एक एकदा माणूस कॉफी बनवायला घेतली का नाही? नाही का? एक एकदा माणूस कॉफी बनवायला घेतली.
तो बघला
गाईस कॉफी आलेली आहे आणि हा बघा मी <laughs> रोज कॉफी पिताना असा बघायला भेटते, मस्त वाटतंय. जुना कसा होतो. <laughs> गाईज मस्त आता फ्रेश वगैरे झालो, तयारी केली, जरा आराम केला मगाशी. आईला काय गेम आहे डाकलास कला.
पानाईन ते
आलूच्या वड्या बनवायच्या आहेत का काय? पालाला आणलाय तर पाला आणल्या वड्या विड्या बनवायच्या हे काय ला आलूच्या वड्या इकडे बनवल्या.
ते कवा केलं
कडक करणं तर नुसता नरम नरम पीठ ठेवतस.
हो
जेवायला आवरा बनवलाय. आव लवकर जेवायला,
साडेसात वाजले.
आव लवकर, मला भूक पण नाही. वड्या विड्या बनवल्या, वड्या मस्त वाटतं भाजी असल्यावर जेवायला. आणि इकडे मिरच्या, नुसत्या मिरच्या खावच्या बस. मिरच्याच्या खाली काय आहे? कांदा टमाट. आज मस्त चांगला चांगला बनवला आहे.
हो
चायनीज नको खावासाठी वाटतं.
काय काय काय
चायनीज मिनीस नको खावासाठी म्हणे बनव चल मी आहे.
तुम्ही आहात
गायज आलो तर फार्म हाऊस. गायज आल्या आल्या पहिले दिवाबत्ती केली. दिवा नाही सॉरी, दिव्याला मी वातूच विसरते आणायला. म्हणसे अगरबत्ती लावली. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला काम करूया आता काय. गाईज साडे दहा वाजता आता आलो मी जेवायला. बायको पिसाळली पिसाळली का नावशी जेवायला नाही आलो त्याच्यावरशी नाही. तिला भांडी घासायच्या इथलं मी जेवलो नाही म्हणून भांडी तशी त्याच्यावर. हे बघा आलीच आता.
ब्लाऊज
अहो मी बघते बरं हे गेली कुठं बरं. आता मी झोपाची तयारी करत होतो, कारण की हिच्या शब्दातून माझा पोट भरला.
हो का? माणसाने.
येऊन जायचं कुठं जायचं असेल तर.
हा का? चिंता जेवाची नाही, चिंता भांडी घासाची एकच.
हो मग रात आता तर तुम्ही जाऊ शकते, मी भांडी कशी इकडे, तुम्ही इकडे झोपशू तर मी घसते भांडी, मी घसते भांडी.
हम्म. सगळ्या बायकांचं असंच असतंय का? कमेंट करून सांगा तेव्हा समजेल आम्हाला पण. का माझ्याच घरानं असं आहे तर चिंता माझी नाही, चिंता तिला भांडी घासायची आहे फक्त.
सगळ्यांचं असं. तुम्ही बोलला नाही का बाबा राहू दे की मी घसील माझं मी ताट जेवलेला तसंच सकाळपर्यंत वास येस तो ठेवता हो.
मी
वाऱ्याबरोबर लगरशी भांडी घासता खाल्याची तेव्हा का नाही वाटत मग.
तिथं कोण का दुसरी बायको आहे का तिथं भांडी घासायला येईन ती?
त्या काय कोण असू दे, मग इथं पण बायकोची चिंता पाहिजे.
मग हा का?
हम्म.
माझ्या आईसने म्हणा का अशी बोलली मग तू बोलतस बरोबर आहे का नाही?
हो का?
हा? तापरा तर बर्गरी
दाखवा हात लावा.
वेल आल्यावर सगळा करायचा आहे. आता हात लावून काय काय नुसता वर वर्षी त्या मारून मारून काय असं जावं. गाईज बघा जेवायला काय काय होतं आज. जेवून घे.